Hotel Sai Palace प्युअर व्हेज. एकदा याल तर वारंवार याल, एकदा खाल तर वारंवार खाल. खास खवय्यांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत शिरूर पासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर पुणे-नगर रोडवरील बेलवंडी फाटा येथे हॉटेल साई पॅलेस. गाड्यांसाठी भव्य पार्किंग व्यवस्था, फॅमिली रेस्टॉरंट, हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, आकर्षक डायनिंग हॉल, आरामदायी आसन व्यवस्था, खास आकर्षक लायटिंग. तसेच आमच्या रेस्टॉरंटमध्ये बर्थडे पार्टी, सेमिनार, ऍनिव्हर्सरी आणि इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र स्टेजची सोय असून यामध्ये आकर्षक लायटिंग आणि डेकोरेशन व्यवस्था देखील आहे.
नमस्कार, मी साधना शितोळे. आम्ही आज संपूर्ण कुटुंबासहित शिरूरवरून इथे जेवणासाठी आलेलो आहोत. माझा मोठा मुलगा दिग्विजय याचा आज वाढदिवस आहे. साई पॅलेस या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत. आम्ही गेल्या 10 वर्षापासून जवळजवळ इथे येत आहोत. जेवणाची क्वालिटी अतिशय उत्तम, सर्व्हिस पण इतकी चांगली चांगली आहे आणि रेटसुद्धा सर्वसामान्यांना परवडणारे आहे. स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते आणि चवीची सुद्धा विशेष काळजी घेतली जाते. तर साई पॅलेस या हॉटेलला त्यांच्या पुढील भविष्यासाठी आणि अजून भरभराटीसाठी मी माझ्या शितोळे परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देते.
मी शिरूरमधून आलोय. जेवणाची क्वालिटी अतिशय सुंदर आहे. शिरूर परिसरातील भरपूर ठिकाणचे ग्राहक या ठिकाणी साई पॅलेसला येऊन भेट देतात. सुप्यासारख्या ठिकाणचे पण ग्राहक येऊन या हॉटेलला भेट देतात. अतिशय सुंदर अशी क्वालिटी या साई पॅलेसची आहे. मी गेल्या 4 ते 5 वर्षापासून या ठिकाणी येतो. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद, मॅनेजमेंट अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नमस्ते, मी राहुल मोठे. गेल्या 10 वर्षापासून नगर पुणे हायवेवरती बेलवंडी फाट्यावर हॉटेल चालवत आहे. आम्ही कस्टमरला उत्तम प्रकारची सेवा आणि खिशाला परवडेल असा रेट देऊन कस्टमरला खुश करत आहे. आमच्या हॉटेलला पुणे, नगर, औरंगाबाद, शिरूर या ठिकाणाहून लोक येऊन भेट देत आहे. त्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे.
आमच्या येथे स्पेशल मासवडी थाळी, स्पेशल बेसन थाळी, स्पेशल गावरान तुपातील मलिदा, Chinese dishes, Punjabi dishes, Sai special थाळी देखील उपलब्ध आहे.
आधुनिक किचन, उत्तम मॅनेजमेंट, चवदार जेवण बनवणारे विशेष शेफ अशा अनेक प्रकारचे उत्तम जेवण हीच आमची वैशिष्ट्ये असून विशेष म्हणजे आम्ही स्वच्छता, गुणवत्ता यावर भर देतोच आणि शासनाच्या नियमांचं पालन देखील करतो. चला तर मग वाट कसली पाहताय? छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच आवड असणाऱ्या हॉटेल साई पॅलेसला आजच भेट द्या आणि दर्जेदार जेवणाचा आस्वाद घ्या. आमचा पत्ता: पुणे-नगर हायवे, बेलवंडी फाटा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. संपर्क: मोटे बंधू, 9822430342 आणि 9762459403.